अरे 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 राजा भाऊ, थांबा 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 थांबा, खाली या जराशी. तुमच्याकडे एक प्रस्ताव ठेवायच्या मागे आताच आमचा विचार झालाय साऱ्याचा. काय, आता आपल्या गावाची ग्रामपंचायतची निवडणूक आलेली, तर त्या निवडणुकीला तुम्हाला उभा करायचे, त्याच्यातून सरपंच होणार आहे.
हम्म. मला होय, मला
बा मग आम्ही आता साऱ्यांनी विचार केलाय हा की तुम्हाला निवडणुकीलाच उभा करायचंय म्हणून.
आता आम्ही आता विचार केला बसले बसले की तुम्हाला सरपंच केला यावेळेस उभा करायचंय.
आपण पण मला जमन का?
आणि आम्ही कशाला इथं मतदान करू, सहकार्य करू सगळे.
आम्ही सारे विचारच करून बसलो. तर बघ बुवा मग हे काय करायचं ते आता हे लोक हे सर्वजण आम्ही काय
अहो तसं आहे.
आम्ही आम्ही काय केलंय सगळ्यांनी ठरवलंय आता आता यावेळेस तुला उभा करायचंय आणि सरपंचकीचा गुलाल हा तुझ्या डोक्यावर टाकायचा, तुला सरपंच निवडून आणायचं आम्ही ठरवलं.
म्हणतो ते ऐकून घे.
आता आम्ही ठरवलेलं आहे सगळ्या गावकऱ्यांनी की यावेळेस तुला सरपंच केलं उभा करायचा आणि निवडूनच आणायचंय.
आपा ठीक आहे, मी म्हणतो त्या गोष्टी सगळ्या बरोबर, तुम्ही म्हणता ते पण मला मान्य आहे.
हा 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 हा
पण मला काय म्हणायचं, आजची कंडिशन काय आहे? माझ्यासारख्या फाटक्या तुटक्या माणसाला कोण निवडून देणार आहे?
फाटक्या तुटक्यावर नसतं माणूस, कामकाज विकास करणारा पाहिजे आजकाल.
मग अहो माझ्याकडे काय आहे तात्या, आपला आपा तात्या
आम्ही आम्ही आहे का
नाही नाही हे काय हो?
सांगा ना तुम्ही.
सांगा बरं समजून पोरं जरा तरणे हो तुम्ही पुढं व्हा.
आम्ही आम्ही कशाला इथं?
अहो
आम्ही कशाला आहेत मग सारे म्हातारे तुमच्या बरं आहेत, तरणे पोरं बी तुमच्याच माग आहे.
अहो सगळ्या गोष्टी बरोबर आहे, पण
तर राजा भाऊ इतकं काय घाबरायची त्याला?
आप्पा तात्या ऐका, अगोदर सगळेजण एका जागेवर बसू आपल्या घरी, तिथं बैठक बसू, तिथं आपण सगळा विचार करू, सगळ्यांचे विचार काय आहे ते बघू, मग पुढे निर्णय घेऊ.
हा हा बर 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 हा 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 बर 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 निर्णय घेऊ.
अरे तू काही काळजीच करू नका, आम्ही सगळे मागे येतोय. आम्ही ठरवून आम्ही सगळ्यांनी ठरवलंय की
अहो आप्पा माग बरोबर आहे, तुम्ही म्हणतात माग आहे,
हा
हम्म
तुम्ही फक्त चार ते पाच जण माग असून उपयोग नाही, अख्ख्या गावाचा आपल्याला विचार करावा लागणार आहे.
बर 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 अजून अजून बघू अजून बघू.
आम्ही आख्या गावात गावाचं मतदान घेऊ. अजून अजून आमच्या माग आम्हाला लोक म्हणतात, आम्हाला लोक सांगतायत की तूच उभा राहा, त्यालाच उभा करा, सगळं गाव मागे आहे तुझ्या, आम्ही कशाला बोलतो, मोगम नाही बोलत आम्ही.
ऐका हम्म
बर
आई बरोबर आहे, पण मला पण मला पण मला घरच्यांचा विचार घ्यावा लागेल आप्पा,
आम्ही चार लोकांचा विचार घेतलाय. हा घरच्याचा विचार घ्या,
बर
असं नाही.
तुमच्या घरच्याचा विचार घ्या आणि आम्हाला नंतर सांगा.
मग तात्या तात्या तात्यानी किंवा तुम्ही जर घरी येऊन जर समजा क्लिअर सगळ्या गोष्टी मांडल्या, जर
हा
बर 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 बर
सगळे घरच्यांनी जर प्रतिसाद दिला तर
हा
हा हा हा नाही ते बी खरं आहे.
माझी काही हरकत नाही बुवा. बघा चला आप्पा तात्या येतो.
हा
बर
हा
बरं आता काय करा, विचार घ्या, आम्ही येतो येतो नंतर पंधरा वीस मिनिटांनी मागू तुमच्याकडे.
तुम्ही काय करा, अर्धा एक तासाने मी आता जातो, जेवण वगैरे करतो आणि घरच्यांचं घरच्या समोर मांडतो विचार हो, तोपर्यंत या तुम्ही.
हा बर बर चालतंय चालतंय.
बैठक आहे बरं का संध्याकाळी.
हो
हा या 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 या.
बर बर बर.
हा येतो. तात्या अरे आपण याला बसले गोडे हे मस्त खरे, पण बायको बी लय डेंजर आहे बर का.
हा हा आयला मला आता ते काय
तिने परवानगी दिली तरच आपलं त्याच्या मागं जुगाड लागत नाही, तर आपलं बी काही खरं नाही त्याला सांगण्याचं.
मला काय त्याचा भरोसा दिसत नाही, पण बघू प्रयत्न करून झालं झाला उभा राहिला तर राहिला.
बरं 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 त्याच्या बायकोला समजून सांगायचं बघू बुवा.
हा जर उभा राहिला तर चांगलं राहील तो, कारण त्याला लोकांचा प्रतिसाद आहे, जनमत पडन, त्याला निवडून येईल.
हो चालतंय चालतंय चाल हा, नाही हाय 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 बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
त्याच्यामुळे आपण आपला प्रयत्न करायला काय अडचण आहे.
बघू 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 काय राय येते ते घेऊ विचार मग.
हा
जाऊ मग अर्ध्या तासाने मग त्याच्याकडं.
हा आपण काय करू, बारा वेळ थांबू आणि बघू काय ते, आणि नंतर आपण इथं बसू आणि नंतर जाऊ मग.
हा बर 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 हो हो बर बर चालतंय चालतंय हो.
बसा.
थांबा तिकडे बसा, इकडे बसा. काल लवकर आला घरी. हो नाही, लयच लवकर वाट सुटली.
का यावा नाही काय
हम्म?
वाट तुटली म्हणजे?
मग
तुला तर बरं आहे, जावा बाहेर जावा बाहेर पाहिजे.
हा मलाच बरं आहे.
काय केलं आज?
काय नाही केलं,
मग
काम करायला दिसा ना काय.
आवर पाणी दे लवकर.
एखादी बार घेतला हाताने तर काय होत नाही. वाऱ्याने कचरा चाललाय. हा आले, थांबा.
इकडे झाड तिकडे टाक ना, काय माझ्या डोक्यात घालती काय?
घाल.
जाडी.
बोला पटकीन, काम होत मला.
ऐक ना कोमल,
हा बोला
मी काय म्हणतो ऐक ना,
बोला.
गावातले लोक म्हणते तर मतदानासाठी उभा राहा सरपंच पदाचे.
तेवढंच राहिलंय का आता?
अगं आली ऑफर घेऊत ना,
काय तुमच्या थोबडाला बघूनच ऑफर आली असं.
काय थोबाडाला बघून.
हा ते करायचंय का आता?
अगं लोकां अगं लोकांना काम, लोकांना बाकीचे जे सरपंच वगैरे जे आहेत ना हे काम करत नाहीत, त्याच्यामुळे आता ह्यांना नवीन चेहरा पाहिजे.
तुम्ही लय काम करणार होता, घर भैर बांधायचं बघा नंतर बघा.
अगं त्याच्यामुळे आपलं तर होईन ग, आपलं तर होईन सगळं काय व्हायचं ती. पण मला काय म्हणायचंय, आपण काय करायला पाहिजे, आपण लोकांच्या लोकांचे प्रश्न आपण हे करायला पाहिजेत ना.
ते लोकांचे प्रश्न लोक हे करते आणि तुमची मध्ये पडायची काय गरज नाही. ते कोण सांगतंय ना ते माझ्यापाशी येऊन सांगू द्या, मग सांगते बराबर.
अगं आता थोड्या आणि थोड्या आणि गावातले लोक इथे येणार आहेत, तात्या आप्पा सगळे येणार आहेत.
येऊन द्या ना, कोण येते कोण येते बघू द्या, येऊ द्या मला, सांगते मी बराबर.
हा तू फक्त गोळ, तू आता फक्त काय ह्याच्यामध्ये घोळ घालू नको म्हणजे झालं बस.
तुम्ही शांत बसत, तुम्हाला काय कळत नाही.
मला एवढं माहिती, उभा राहायचंय, हाय ते सगळे तयारी आहे.
उभा राहण्यावर सोपं नसते, तुम्ही शांत बसत जा, त्यांना येऊ द्या, मी बघते काय.
तू लय शहाणी बनू नकोस.
तुम्ही लय शहाणे नाही तर उग माझ्या नाद नादाला लागू नका, तुम्हाला सांगते मी गोडी.
हा तुला मी सांगतोय, तुझ्या नादाला नाही, तुला तुला शहाणी बनू नकोस.
उग माझा दिमाग खराब करी जाऊ नका.
हा इलेक्शन इलेक्शन आहे आता सध्या, इलेक्शन चालू आहे, तर आली संधी सोडायची नाही.
कसली संधी फिंदी काय नाही, सांगा लागले गोडी.
हा मग आता हे आजपर्यंत आजपर्यंत काय तुला माहित नाही का?
काय आजपर्यंत
हा हे काय याच ह्याच्यामध्ये जीवन गेलं ना,
मग तुम्हाला कळत नाही का? लय लोकांचं न्याय निवडायला चाललात.
अगं ह्याच्यामध्ये गेलं ना जीवन आपलं सगळं इलेक्शन मधून.
करा तुम्हाला काय करायचं ना तुम्हाला करा, मी ना जाते, मी जाते ना, येतच नाही आता.
जा बरं, निघ निघ निघ.
हा जाते.
हा जा.
हा अजिबात मला फोन पण करायचं नाही, मला न्यायला यायचं नाही अजिबातच सांगायला लागले गोडी.
जा जा बरं, जा बरं, तू डोकं नको जाय, जा बरं.
तुम्हाला कोण साथ देते ना बघते मी आता.
हा जाय
अजिबात माझ्याकडे यायचं नाही सांगायला लागले गोडी.
जा, परत तोंड बघायचं नाही घरात या.
हा तू यायचं नाही माझ्याकडे.
हा
चल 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 चल, चल, चल.
जा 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 इथं.
इलेक्शनच्या पाय तुम्ही नाही सर वाटोळं करून घ्या घराचं, येऊ नका तुम्ही माझ्याकडं.
हा जा जा तू जा. वा.
काय झालं कमल? काय झालं कमल?
आपा ह्या माणसाला काहीच कळलं नाही, ह्याला नीट समजून सांगा. इलेक्शनला थांबायचं म्हणायला लागलाय तो.
इलेक्शन उभं राहायचं म्हणतो.
हा तुम्ही सांगा त्याला समजून जरा.
अरे आम्हीच उभं राहायचं म्हणतो, काय अडचण आहे?
अहो आपा तुम्हाला माहिती ना घरातली परिस्थिती कशी, तुम्ही कशाला त्याला काय बी डोक्यात भरवता त्याच्या?
अरे एक दोन स्कीम आलं तर कल्याण होऊन जाईल.
त्याला स्कीम तुम्ही कुणाला देऊन टाका, त्या बाबाला काय ह्याच्यामध्ये पाडू नका.
नाही नाही तू ऐक आमचं एवढी बार ऐक.
नका नका काय मला सांगू नका बरं आपा, मला हे काहीच आवडत नाही, मला काय पटत नाही हे.
तू कुठं तू कुठं चालली पैसे घेऊन?
मी चालले वरून बाहेर, मला त्या बाबाच्या नादी नकोच लागायचं खरंच.
अरे माहेरला काय
लयच
आता इथं इथं घाणा
जाती?
वैताग आहे.
घालायला लागली तू.
आम्ही सगळ्या शाने शाने माणसाने तात्याने त्याने आम्ही ठरलंय.
आपा तात्या ऐका, ही ही एका ही इथं पण घाणा घालायला लागली.
बरं ठीक आहे आम्हीच.
हिला मी चांगलं सांगतो,
तुम्ही शांत बसा जा, तुम्हाला
आणि
ही आगे अशी करायला, एकी अशी
काय कळत नाही.
आम्ही सगळ्याच्या विचाराने आम्ही सरपंच केलं उभा करायचं ठरलंय.
करायला, ही
आणि सरपंच केलं उभा राहिलं काय वाटलं होतं?
ही अशी करती.
कर बाबा तुला जसं करायचं तसं कर.
ऐक ना
जाऊ द्या आप्पा तात्या ऐका, हिला जाऊ दे, हिला जायचंय ना जाऊ दे हिला.
हा.
या तुम्ही या आतमध्ये, आपण आतमध्ये बसू.
काय
या या या.
या.